श्री राम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन दिनांक वीस जानेवारी जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास ते ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविनमानी मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविनमानी जग त्याचा हो देऊन विटाळ नामाची जे ते मस्ती तेथे ते रामाची वस्ती याहून जे जे वाटेल सुख ते तेच दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येत कामा ज्याने नाही ठेवली हृदय रामा राम करून घ्या आपलासा तोडा तोडा जन्म मरणाचा फासा राम एकदाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वाचे समाधान जे जे होईल ते समाधानाचेच कारण रामास व्हावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण ते ठेवू ते नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी माग तसे दान, ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानो सुख रामापायी करून घ्यावे आपणासार्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य ई आड, त्यांना सारावे बाजूस एक बजावे भगवंतास नाही सत्य मानो जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदय दे। जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठाउठी लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरू चाड नाही सोडू भगवंत जान, प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही आंतर देऊ जगजेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर ते कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक बजावा रघुवीर नामी ठेवावे लक्षपूर्ण तिने होईल समाधान नामाची धरावी कास देहाधिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे म्हणे मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहरनिशी देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघ्वीर रामा तुझ्या करता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती आजचे बोधवचन रामचरणी लावावे मन इतके करावे तुम्ही थोडेफार नाही करू दुसरी यात या जान, जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।